नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की म्हणजेच की अंगणवाडी सेविकांच्या खात्यांमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजेच की आता अंगणवाडी सेविका ज्यांचे पैसे इथे राहिलेले होते, भरपूर दिवसांपासून ते पैसे मिळाले नव्हते त्यांना, अखेर आता जिल्ह्यात पैसे जमा झालेले आहे. कोणते जिल्हे आपण जाणून घेणार आहोत. ती सुरुवात झालेली आहे की अंगणवाडी सेविकांच्या खात्यांमध्ये आता मदतीचे पैसे हे वाटप सुरू झालेले आहे की त्या संदर्भाचा हा जो gr आहे तो इथं आलेला आहे. म्हणजेच की आता जी एवढी अमाऊंट आहे ती यांच्या खात्यांमध्ये जमा करण्यात आलेली आहे. तीन हजार तीनशे एकावन्न कोटी एवढा निधी जो आहे तो वाटप करण्यात आलेला आहे. मान्यता सुद्धा देण्यात आलेली आहे. आता तुमच्या खात्यांमध्ये पैसा जमा झाले की नाही तर जिल्ह्यांची यादी आपण सर्वप्रथम चेक करणार आहोत की पहिला जो जिल्हा आहे तो यवतमाळ, अमरावती, वाशिम या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता. आपण कोणत्या कमेंट करू शकता की कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमधून आहात. तर बुलढाणा, अकोला, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, नाशिक, जळगाव, नंदुरबार, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर. तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. पैसे इथे वाटप सुरू करण्यात आलेले आहे. काही म्हणजे gr आलेला आहे दोन हजार पंचवीस आणि सव्वीस करता तरतूद करण्यासाठी आलेला आहे. निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. आता आपण बघणार आहोत की तुमच्या खात्यांमध्ये पैसे जमा झाले की नाही, कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.